स्वयंपाकाची तयारी चालू आहे. भात शिजला, आता वरण फोडणी टाकायली मी. तुरीच्या डाळीचं वरण, तुरीच्या डाळीचं वरण भातासोबत चांगलं लागते. फौजी साहेब यायच्या आधी स्वयंपाक व्हायला पाहिजे. फौजी साहेब दीड वाजेपर्यंत येते, एक ते दीडच्या दरम्यान. मग तिघाचा स्वयंपाक, माझा मुलगा, फौजी साहेब आणि मी, पटकन होते. आणि रॉयलच्या दोन तीन पोळ्या टाकायच्या. काय दूध चपाती खाते रॉयल. सकाळी त्याला ब्रेकफास्टला अंडे, ब्रेड, दूध दिलेलं होतं. दिवसभर रॉयल झोपते, संध्याकाळी जागी राहते. आमचा लातूरचा जी पामोलिन डॉग आहे ना, त्याचं नाव रॉयल रॉयल असल्यामुळे आम्ही ह्याला पण रॉयल रॉयलच म्हणतो. तिखट आहे जास्त, तिखट कमीच टाकायला, पण फौजी साहेबाला जास्त तिखट लागते. जास्त तिखट भाजी बनवली जास्त. बघा ही वरण, ही ती तेलंगणमधली कसली मिरची म्हणजे तेजा मिरची आहे. तेजा मिरची तिखट असते जास्त. बस थोडंच, जास्त वरण चांगलं नाही लागत. फक्त रा भातासोबतच आवडते सगळ्यांना, असं जास्त वरण आवडत नाही. आता वरणाला उकळी फुटली, वरण काढून ठेवायले मी.
फुलकोबीची भाजी बनवायली मी, फुलकोबीची फ्राय भाजी बनवायली, फ्राय. एक रस्सा आणि एक फ्राय भाजी फुलकोबी.
घ्यायचं ना का?
हम्म हा
आता
हा, काय करतो? नको राहू दे.
काल खाल्लंय
बरं कर मग. तो पण कोळपाट बेलनं मी धुवून घेतले, कारण मी धुतल्याशिवाय धुतल्याशिवाय वस्तू कोणत्याच मी हे करत नाही.
सर्दी.
प्रत्येक गोष्ट धुवूनच घेते मी. फौजी साहेब आलेले मला खिडकीतून दिसते, त्यांना गरम गरम आवडते म्हणून मी भाज्या ती बनवते. त्यांनी यायच्या टायमाला माझ्या पाच सहा चपात्या झालेल्या असतात, त्यांना गरम गरम जेवायला वाढत असते लगेच. मला दाखवते फौजी साहेब आलेले मला दिसते. बघा, मी आता फुलकोबी करायले, बघू शकता फुलकोबीची तयारी. कोळपाट बेलनं धुवून घेतले, ह्याच्यात आता गव्हाचं पीठ मळून ठेवायचे. हे माझा राईस झाला, भात तयार आहे, वरण पण झालं. आता इथून फौजी साहेब आलेले दिसते. ह्या रोडून ऑफिसकडे जाते. हा रोड बघू शकता तुम्ही, हा रोड ऑफिसकडे जातो, असाच क्वार्टरकडे येतो. आणि इथं जी ट्रेनिंगला मुलं आहेत ना नवीन, दिसायलेत का तुम्हाला? बघा, ते जेवायला चाललेत, कारण ह्यांची मेशी तर जवळच आहे. ती ट्रेनिंगची मुलं बघा प्लेट हातात घेऊन जेवण करून बघा दिसायलेत का मुलं, हातामध्ये प्लेट आहे. ही ट्रेनिंगचे मुलं आहेत सगळे जेवायला आलेले असते. तिकडं क्वार्टरच्या समोरच मेस आहे.
बघू शकता तुम्ही, मला दाखवते. ते ट्रेनिंगचे मुलं जे आहेत बघा, हे ट्रेनिंगचे मुलं हातात प्लेट घेऊन जेवायला इथं मेसकडे आले. जेवण करायचा टायमिंग झाला मुलांचा. ही ट्रेन ट्रेनिंगचे सगळे नवीन जवान आहेत. क्वार्टरच्या समोरच आहे इथे. फौजी साहेब आले की दिसतेच मला खिडकीतून. तर काहीच काम नाही. सकाळी उठायचं, झाडून काढायचं, फरशी पुसाय पुसायची, आंघोळ करायची, देवाची पूजा करायची, दिवाबत्ती, नंतर आंघोळ केलेले कपडे धुवून टाकायचे आणि गरम गरम ब्रेकफास्ट नऊच्या आत फौजी साहेब जाते त्या टायमाला बनवायचा. नंतर काय फौजी साहेब येऊस तर काही कामच नसतं. फौजी साहेब यायच्या टायमाला गरम गरम जेवण बनवत असते मी. वरण, एक फ्राय भाजी आणि भात आणि गरम गरम पोळ्या. आणि फौजी साहेबांना ही फुलकोबी जी आहे ती तेलात वाफवून बनवायला आवडते. पाणी टाकू देत नाहीत मला ह्याच्यात, तेलामध्ये फक्त वाफवून. बिहारमध्ये जसं बनवतात ना फौजी साहेब, आता जसं ह्याच्यामध्ये ते बिहारी बिहारी जे तिथले जे लोक आहेत ना ते कसं बनवतात त्या पद्धतीनं बनवायला लावते. पूर्ण तेलामध्ये फ्राय, पाणी टाकायचं नाही, तेलामध्येच वाफवू द्यायला लावते. पीठ मळून ठेवले, चपात्या राहिल्यात करायच्या. राईस झाला. फौजी साहेब आता येतेतच. रॉयल बघा कसा झोपलाय. रॉयल रॉयल कपडे ती झालेत माझे धुवायचे सगळी. कपडे ती धुवून घेतले, बेडशीट धुवून घेतल्या. फौजी साहेब यायचा टायमिंग झाला, अजून आले नाही. आज बघा, आज बेडशीट धुवून टाकली. ऊन पडलंय चांगलं म्हणून बेडशीट धुवून टाकलेली आहे मी. फौजी साहेबाचे कपडे पण काल धुतले होते.
अरे गरम गरम चपात्या बनवायली मी. माझ्या पाच सहा चपात्या उचलल्या फौजी साहेब येते येताना गरम गरम जेवायला वाढायचं. चपाती तयार. ब्रासलेट काढून ठेवते स्वयंपाक करताना ना, हातात काय असलं की स्वयंपाकच करायला येत नाही मला. सगळं काम झालंय माझं, फक्त स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये बी सगळं भाजी ती झाली, चपात्या राहिल्या आता तर चपात्या होत्यात. तर जेवण झालं की काहीच काम नसते. इथून मला बाहेरचं सगळं दिसतंय. मी बघायच लागले फौजी साहेब कधी येते.
बघा माझी चपाती फुगती, भाकरच फक्त फुगत नाही, चपाती चांगल्या येतात करायला मला. फौजी साहेबाला एकदम पातळ चपात्या आवडतात, एकदम पातळ. आंब्याची चटणी एक बनवणार आहे, आंब्याची चटणी आवडती मला. पातळ चपात्या करायचा म्हणजे की लय वेळ लागते, लय. फौजी साहेबाला पातळच लागतात. मला खूप जण विचारते की मॅडम तुमच्यात कामवाली बाई आहे. मी इकडं फौजी साहेबाकडे आले क्वार्टरमध्ये. कामवाली बाई आहे लातूर, लातूरला माझं स्वतःचं घर आहे, तिथं आहे. आणि इथं मला जास्त दिवस राहायचं नाही, एन्जॉय करायला आलेली आहे तर इथं. इथं मग मी एक महिन्यासाठी पंधरा दिवसासाठी कशाला लावू कामवाली बाई, कारण लातूरलाच तिला साडे दहा हजार रुपये महिना आहे कामाला, पूर्ण काम करायला माझ्या कामवाल्या बाईला. तिकडं साडे दहा हजार, पुन्हा इथं, पण इथं राहायचं बी नाही ना जास्त दिवस. आणि विशेष म्हणजे माझ्या हातानं फौजी साहेबाला स्वयंपाक करून खाऊ घातल्यास त्यांना वेगळाच आनंद वाटणार ना, आपली बायको स्वतःच्या हातानं करून खाऊ घालायली म्हणून. मग फौजी साहेब मला किती प्रेम करतील अजून. तर तिथं तर तिथं माझी मुलं आहेतच ना, मुलं आहेत, त्याच्यामुळे मला तिथं कामवाली बाई आहेच, तिने येऊन करून जाणारच. मी इकडे रिलॅक्स राहू शकते ना. मग मुलं आहेत, माझी मावशी आहे लातूरला, पुन्हा मी पाळायला छोटा रॉयल आहे, माझी सासू सासरे आलेत तिथं. मी इकडे येणार आहे म्हणल्यामुळे सासू सासरे आलेत माझ्या मुलांजवळ, माझे दीर जाऊ सगळे आलेत लातूरला. पण आम्ही इकडं, मी नाही तर मग तिथं माझ्या मुलांजवळ, माझ्या मुलांजवळ फौजी साहेबांनी आधीच सांगितलं होतं की मी इकडे येणार आहे, माझ्या मुलांजवळ कोणी ना कोणी जावं. सासू सासरे आहेत तिथं आलेत, दीर मोठे दीर जाऊ सगळे आलेत तिकडं. त्या मुलांचं पण टेन्शन नाही ना मला. आणि छोट्या भैयाला इकडे घेऊन आले. आणि स्वयंपाकाची सवय नसल्यामुळे सगळं अंगावर पडायले, मग पटकन उरकतच नाही मला काम.
नुसतं करायचं आणि खायचंच आहे, पण तरी पण कामं लेडीजला करावीच लागतात आणि लेडीजला कामं यावेच लागतात घरातले. कामवाली जरी असली तरी पण लेडीजला सगळी कामं आलेली चांगली. एकदम पातळ पातळ चपात्या केल्या मी. वेळ लागू जा, पण फौजी साहेबांना का पातळ चपात्या आवडतात, ते जाड आवडत नाही. आणि आमची लातूरची कामवाली बाई आहे ना, एकदम पातळ बनवते भाकरी चपात्या, स्वयंपाक लई चांगला करते तिनं. मग तसा मला बी येत नाही. मग जी तिला येतंय स्वयंपाक तर येतंयच म्हणताय माणूस. उगाच मी स्वतःची काय तारीफ करू, तिनं खूप चांगला करते लक्ष्मी. तिचा स्वभाव चांगला असल्यामुळे तिनं खूप दिवसापासून आमच्यात कामाला आहे. स्वभाव खूप भारी आहे. त्या सासू सुना बी आमच्यात खूप दिवसापासून कामाला आहे. आ बघ त्या खिडकीत आहे, हॉलमध्ये बघ त्या खिडकीच्या पडद्याच्या मागं असेल. आहे रे बघ, मी बघितले ना, मी आता ठेवलाय ती पडदा, पडदा माग करताना दिसला ना मला. तुला जेवायचं का भैया, का पप्पालाच जेवणार आहेस? सकाळी ब्रेकफास्ट केल्यामुळे भैया बी लवकर जेवत नाही, पप्पा सोबतच जेवते त्याच्या. चांद तारे गवाही तेरे मेरे मिलन के बघा चपाती कशी फुगते माझी, मला खूप आनंद वाटते चपाती फुगवायला. भाकर फुगता येत नाही, माझ्या चपात्या लई चांगल्या होतात. मला पहिला स्वयंपाक येत नव्हता बरं का लग्न झाल्यास, फौजी साहेबांनी शिकवलाय मला. काही स्वयंपाक येत नव्हता. एका नवरा मारू मारते तुला काय येते, पण फौजी साहेबाला माझी सगळीच लाईफ माहिती होती, कशी आहे काय नाही. मी कधी स्वयंपाक केलेला नव्हता म्हणजे त्याच्यामुळे फौजी साहेबांनी का सगळा स्वयंपाक शिकवला मला.
झाल्या माझ्या चपात्या, ही लास्ट चपाती. अरे, मला माझ्या चपात्या दाखवते सगळ्या. बघा बघा माझ्या चपात्या बघितल्या का? छान झाल्यात. अजून पण फौजी साहेब आले नाहीत बघा. मी म्हणलं होतं का माझ्या पाच सहा चपात्या झाल्या की येतात, पण आज उशीर, ऑफिसमध्ये काम असेल जास्त, ऑफिसमध्ये कामाचा लोड असला की फौजी साहेब लवकर येत नाहीत. Bye bye.